नमस्कार मंडळी, आज ना तुमका शेगलाची भाजी कशी करतात ते दाखवते. ही भाजी लय गुणकारी हा. ह्याच्यात ब्लड प्रेशर, डायबिटीस या लोकांका खूप चांगली भाजी, गुणकारी भाजी हा. ही बघा अशी साफ करू होय. माझा साफ करून होईपर्यंत ना माझ्या चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओ माझो शेअर करा. हे बघा, ही अशी पाना काढून घ्यायची. चिरूची काय गरज नाही, मी धुवून घेतलंय पण चिरतंय म्हणजे कशी आहे बारीक होतली अजून. माका बारीक आवडता भाजी म्हणून नाही चिरलात तरी चालता. नुसती पाना पाना घ्यायची. म्हणजे चिरून घेतलंय ना बारीक काय ता बरं लागता. काय काय लोकं उकडून घेतात, मी कधी उकडून घेणार नाही, मी डायरेक्ट भाजी करते. ते उकडला काय सत्व गेला सगळा, मग काय गावतला तुमका त्याच्यातला. आता तेल टाकतंय तोपर्यंत व्हिडिओ माझ्या सबस्क्राईब करून घ्या. ह्या बघा तेल टाकलंय. आता त्याच्यात ना एक कांदो कापलेलो आहे बारीक बारीक कांदो घातलंय चिरलेलो आणि चार मिरचे घातले. माका काय जास्त मिरची नाही लागणार, तुमका किती होई तेवढे तुम्ही घाला. कांदो चांगलो भाजून होईपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता त्याच्यात भाजी घातले, चांगली पळपळीत अगदी मोकळी होतली भाजी. चांगली गुणकारी आहे म्हणून जास्त खाशाल तर बुळकावणी लागतली, जेवढ्यात तेवढाच बरा. हे आता मीठ घातलंय, मीठ घातले आणि वायच खोबरा घातलंय. खोबऱ्याशिवाय मालवणी लोकांचा चालणार नाही. या बघा भाजी तयार झाली. आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ सबस्क्राईब करूक विसरू नको. ऐकलात?